शहरातील तृतीयपंथीयांनी बजावला मतदानाचा हक्क. तृतीयपंथीयांनी एकत्र येऊन केले मतदान. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाचा चौथा टप्पा पार पडत असून नगर शहरातील तृतीयपंथीयांनी एकत्र येत सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदानाचा हक्क बजावलाय. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होत असताना सर्व तृतीयपंथीयांनी एकत्र येत तारकपूर येथील सेंट झेवियर स्कूल येथील मतदान केंद्रावर मतदान केलंय. शहरातील सर्व तृतीयपंथीयांचे 100% मतदान होण्यासाठी तृतीयपंथीयांचे अध्यक्ष काजल गुरु यांनी पुढाकार घेतला होता. मोठ्या प्रमाणात मतदानासाठी एकत्र आलेल्या तृतीयपंथीयांनी सर्वांचं लक्ष वेधलं.
मी काजल गुरु, नमस्कार. आज 13/5/2024 रोजी आपल्या महाराष्ट्रात इलेक्शन लागलेले खासदारकीचे, लोकसभेचे. तरी आम्ही तृतीयपंथींनी 100% मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तरी जनतेला व नागरिकांना माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही पण मतदानाचा हक्क सोडू नका आणि मतदानाचा हक्क वाजवा आणि योग्य निर्णय करा, हाच आमचा आवाज आहे.